अनेक वर्षांपासून कापसे प्लांटमध्ये रस्त्याच्या कामाची मागणी पूर्ण झाली. अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी मिळालाय. कुपवाडमधल्या कापसे प्लांट इथं अंतर्गत रस्त्याची मागणी नागरिकांतून होत होती. माजी नगरसेवक शेठजी मोहिते, प्रशांत पाटील, मुश्ताक रंगरेज यांच्या प्रयत्नाने जिल्हा नियोजनमधून विकास निधी प्राप्त झालाय. याबद्दल नागरिकांनी शेठजी मोहिते, प्रशांत पाटील, मुश्ताक रंगरेज यांचा सत्कार करून नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात असं सांगितलंय. यावेळी खिलारे मेजर, अनिल शेंडे, नामदेव बाबर, साबीर मुल्ला, शहानवाज मुजावर, अशोक चौडाज, कोंडीबा कचरे, महावीर पाटील, साहेबराव पुजारी, अनिल जामदार, विजय नाईक, भरमू कांबळे, रामदास गायकवाड, संभाजी चव्हाण, नरसगोंड पाटील, रघुनाथ सातपुते, हसन नदाफ यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वार्ड नंबर एकमध्ये अंतर्गत रस्ते अ, चं जे आज भूमिपूजनचं जे काम पूर्ण झालेलं आहे, तर यासाठी सर्व जमलेले आमचे नगरसेवक शेठजी मोहिते साहेब, पद्मश्री पाटील, रईसा रंगरेज यांच्या प्रयत्नातून हा रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. बऱ्याच दिवसापासून लोकांची मागणी होती, र रस्ते खूप खराब होते, पण त्यांच्या प्रयत्नातून आज ह्या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळं सर्व इथल्या वार्डातल्या सर्वांना एक वात आनंदाचं वातावरण आहे. तर लोकांच्या अशाच अपेक्षा कायम राहतील आणि पुढे असेच कामं, चांगले कामं व्हावी अशी जनतेची अपेक्षा आहे.